हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ आहे नांदणी गावातला आणि ही आहे महादेवी हत्तीण. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी हे गाव अक्षरशः 4 दिवसांपासून महादेवी हत्तीणीला निरोप द्यायचा आहे म्हणून रडतंय. नेमकं काय घडलंय, कोण आहे महादेवी हत्तीण आणि लोक एवढे भावूक का झालेत तेच आपण जाणून घेऊया. महादेवी हत्तीण, तुम्ही सोशल मीडियावर एकदा तरी या हत्तीणीचा व्हिडिओ, नाव पाहिलं किंवा ऐकलं असणार आहे. महादेवी हत्तीण हिला माधुरी म्हणून देखील ओळखलं जातं. माधुरी गेल्या 40 वर्षापासून नांदणी मठात राहत होती. हे मठ म्हणजे जैन धर्मीयांचं श्रद्धास्थान आणि जैन धर्मात हत्तीला फार महत्त्व आहे. या मठाचे मठाधिपती परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पटाचार्य महास्वामी यांनी या माधुरीला पोटच्या मुलीसारखं वाढवलं. शिस्तबद्ध, शांत वर्तनामुळे महादेवीने फक्त या मठातच नाही तर गावकऱ्यांच्या हृदयात स्नेहाचं स्थान निर्माण केलं. महादेवी या गावाचे धार्मिक प्रतीक, शान आणि वारसा म्हणून ओळखली जाते. पण कोर्टाच्या एका निर्णयाने महादेवी आणि या गावकऱ्यांना एकमेकांपासून कायमचं दूर केलंय. ही बातमी अख्ख्या पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. गावकऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. कोर्टाच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी गावकरी रस्त्यावर उतरले, आक्रोश केला, मूक मोर्चा देखील काढला, पण त्यांना शेवटी कोर्टाचा निर्णय मान्य करावा लागला. आता महादेवी हत्तीण गुजरातमधील जामनगर येथील अंबानींच्या वनतारा या खाजगी प्राणी वनसंवर्धन केंद्रात राहणार आहे. तिच्यावर आता उपचार करण्यासाठी वनतारामध्ये तिला पाठवण्यात येत आहे असं सांगण्यात आलंय. गावकऱ्यांनी महादेवीला निरोप देण्यापूर्वी तिची गावात मोठी मिरवणूक काढली. महिलांनी भरलेल्या अश्रूंनी महादेवीच्या पायावर पाणी घातलं, औक्षण केलं. या निरोपावेळी नांदणी गावासह पंचक्रोशीतील सर्व धर्मीय बांधव जमले होते. नांदणी गावाला हत्तीची मिरवणूक काढणं ही बाब काही नवीन नाहीये, पण महादेवीला आम्ही जाऊ देणार नाही असं म्हणत आक्रोश करत मठाधिपती आणि गावकरी ढसाढसा रडले. मठाधिपती आणि गावकऱ्यांसोबत महादेवी देखील रडली. अंबानींचा वनतारा केंद्राचा अख्खा फौज फाटा महादेवीला नेण्यासाठी गावात दाखल झाला होता. गावकऱ्यांनी भरल्या डोळ्यांनी महादेवीला अखेरचा निरोप दिलाय.